मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आज सेन्सेक्स हा 230 अंकानं प्लसमध्ये बंद झालेला आहे, 0.29%. निफ्टी 50 हा 80 अंकानं प्लस आहे. निफ्टी बँक 110 अंकानं वाढलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 357 अंकानं वाढलेला आहे. काल जवळपास फ्लॅट मार्केट क्लोज होतं, त्याच्यामध्ये स्मॉल कॅप आणि मिड कॅप वाढलेले होते, परंतु सेन्सेक्स, निफ्टी 50 आणि निफ्टी बँक थोडेसे मायनस होऊन बंद झाले होते. आज चांगले प्लस झालेले आहेत. कदाचित हे रिव्हर्सल असू शकतं आहे. त्यामुळं गुंतवणूक जर अजून केली नसेल तर लवकर तुम्ही ॲक्शनमध्ये यायला पाहिजे असं मला वाटतंय. सेन्सेक्स 230 अंकांनी वाढलेला आहे. निफ्टी 24,250च्या वर बंद झाला. मीडिया, मेटल स्टॉक वधारले. आज 27 नोव्हेंबरला कमकुवत सुरुवातीनंतर शेअर मार्केटमध्ये वाढ झाली. आज सुरुवातीला मार्केट मायनस होतं, पण नंतर वाढ झालेली आहे. सेन्सेक्स 230 अंकाने वाढला, तर निफ्टी 50 24,250चा टप्पा पार केला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 4.82 लाख कोटी रुपयाची वाढ झाली आहे. माझा पोर्टफोलिओ प्लसमध्ये बंद झाला आहे, तुमचाही प्लसमध्ये बंद झाला आहे, झालाच असेल. कसा आहे, प्लसमध्ये आहे का मायनसमध्ये आहे? मायनसमध्ये असेल तर थोडा विचार करावा लागेल की कोणत्या कंपन्या तुमच्याकडं आहेत. तर तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये पोर्टफोलिओ प्लस आहे का बंद आहे. तर बाजारातील आजची वाढ चौफेर होती. BSEचा मिड कॅप निर्देशांक 0.34% व स्मॉल कॅप निर्देशांक 1.18% वधारत बंद झालेला आहे. काल आपण CDSLबद्दल व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. आज त्याची बातमी आहे. CDSLच्या नफ्यात चांगली वाढ अपेक्षित आहे. आता गुंतवणूक केल्यास चांगली कमाई होईल का? आता जर आपण CDSLमध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला चांगला पैसा मिळू शकतो का, त्याच्याबद्दलची बातमी आहे. शेअर बाजारातील नवीन गुंतवणूकदाराची संख्या वाढत आहे. गुंतवणुकीसाठी डीमॅट खाते उघडणे आवश्यक आहे. यावर्षी सप्टेंबरच्या अखेरीस CDSLच्या सक्रिय डीमॅट खात्याची संख्या 13.73 कोटी रुपये झालेली आहे, जी की गेल्या वर्षी 9.62 कोटी रुपये होती. वार्षिक वाढ 43% आहे. त्यामुळे चांगली वाढ ह्या वर्षामध्ये CDSLला मिळालेली आहे. सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस म्हणजे CDSL ही एकमेव सूचीबद्ध डिपॉझिटरी आहे. गेल्या 2-3 वर्षात शेअर बाजार आणि IPO मार्केटमध्ये आलेल्या तेजीचा या कंपनीला खूप फायदा झाला आहे. मनी कंट्रोलने यावर्षी जुलैमध्ये CDSL समभागाची चांगली कामगिरी अपेक्षित होती. तथापि समभागाचे मूल्यांकन महाग दिसले, पण कंपनीच्या कमाईच्या वाढीमुळे समभागाचा दृष्टिकोन सकारात्मक दिसला. तेव्हापासून स्टॉक 55% वाढला आहे. Q2 FY 25मध्ये CDSLच्या कामगिरीने मनी कंट्रोलच्या अंदाजांना पुष्टी दिली आहे. सप्टेंबरच्या तिमाहीत CDSLची कामगिरी चांगली होती. कंपनीच्या नफ्यात 49% वाढ झाली आहे. सध्या CDSLच्या शेअरमध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे का, हा प्रश्न आहे.
दुसऱ्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात वार्षिक आधारावर 49% वाढ झालेली आहे. यामध्ये महसूल वाढीचा मोठा वाटा आहे. दुय्यम बाजारपेठेत व्यापाराचे प्रमाण वाढल्याने आणि विशेषतः अनेक IPOच्या आगमनामुळे वित्तीय वर्ष 25च्या दुसऱ्या तिमाहीत महसुलात 55% वाढ झाली आहे. CDSLचे महसूल मिश्रण बरेच वैविध्यपूर्ण आहे. विविध प्रकारच्या सिक्युरिटीज इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवण्यासाठी कंपनीला वार्षिक निश्चित शुल्क भरावे लागते. वार्षिक जारीकर्ता शुल्क सेबीद्वारे ठरवले जाते. हा एक स्थिर स्वरूपाचा महसूल आहे. सरकारने सर्व खाजगी कंपन्यांना, म्हणजे लहान कंपन्या वगळता, त्यांचे शेअर 30 सप्टेंबर 2024पर्यंत डिमॅटमध्ये रूपांतरित करण्याचे निर्देश दिले होते. इथं बघू शकता, तुम्ही गुंतवणूक करावी का, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो का? CDSLने दुसऱ्या तिमाहीत 3482 कंपन्यांना आपले ग्राहक बनवलेले आहे. या कालावधीत CDSLची असूचीबद्ध कंपन्याकडून एकूण महसूल 9.2 कोटी रुपये होता. Market liquid IPO corporate action charges Q2 FY 24च्या तुलनेत दुप्पट झाले आहे. कंपनीच्या एकूण महसुलात व्यवहार शुल्काचा वाटा सर्वाधिक असतो. वर्ष दर वर्षाच्या आधारावर यात 66% वाढ झाली आहे. गेल्या एका वर्षात CDSLचे शेअर 70%हून अधिक वाढले आहेत. सध्या शेअरचा व्यवहार FY 26च्या अंदाजे कमाईच्या 46 पटीने होत आहे. यामुळे मूल्यांकनाचे पुनर्मूल्यांकन होण्याची कोणतीही आशा दिसत नाही. अशा परिस्थितीत शेअरची कामगिरी कंपनीच्या कमाईच्या वाढीवर अवलंबून असते. कंपनीच्या शेअरमध्ये दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करता येते. म्हणजे काय, लाँग टर्मसाठी आपण जर गुंतवणूक करत असेल तर हा एक चांगला शेअर आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखा आहे. CDSL जर ठेवला तर चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो, एवढंच सांगण्याचं. आता करेक्शननंतर बाजारात येण्याची चांगली संधी आहे. म्हणजे मार्केट पडलेलं आहे, जवळपास 10% सेन्सेक्स आणि निफ्टी 50 मायनस झाले आहे त्याच्या टॉपपासून. तर आता बाजारात गुंतवणूक करण्याची ही संधी आहे. संरक्षण, पॉवर आणि मिडकॅप ITमध्ये पैसे कमावले जातील. आलोक अग्रवाल म्हणाले की ते संरक्षण क्षेत्राबाबत खूप सकारात्मक आहेत. संरक्षण ही 10 वर्षाहून अधिक कालावधीसाठी संरचनात्मक थीम आहे. संरक्षणाव्यतिरिक्त चक्रीय आणि औद्योगिक क्षेत्रातही वाढ होण्याची अपेक्षा आहे. बाजार पुनर्प्राप्तीच्या या काळात, म्हणजे बाजार जो पडलेला आहे त्या काळामध्ये गुंतवणूकदारांनी काय करावे, कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, या सर्वावर चर्चा करताना अल्केमी कॅपिटल मॅनेजमेंटचे क्वांट हेड आणि फंड मॅनेजर आलोक अग्रवाल म्हणाले की आम्ही असे म्हणू शकतो की आता मार्केटमध्ये करेक्शनचा टप्पा संपला आहे. हे महत्त्वाचं आहे. यांचं असं म्हणणं आहे की आता इथून पुढं मार्केट मायनस होणार नाही, करेक्शनचा टप्पा संपला. इथून कदाचित कालच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणलं की कोणीही सांगू शकत नाही खाली किंवा वर जाईल, परंतु असं वाटत आहे की आता इथून खाली जाणार नाही, इथून वर जाऊ शकतंय. बाजार त्याच्या शिखरावरून 10%हून अधिक घसरलेला आहे. स्ट्रक्चरल बुल मार्केटमध्ये 10%हून अधिक घसरण हा एक चांगला एंट्री पॉईंट बनतो. म्हणजे अशा वेळेस जर आपण एंट्री केली तर हा एक चांगला एंट्री पॉईंट बनतो, त्याच्यामध्ये आपल्या होणाऱ्या नफ्यामध्ये चांगली वाढ होते. संरक्षणाव्यतिरिक्त चक्रीय आणि औद्योगिक क्षेत्रातही वाढ होण्याची शक्यता आहे. देशात सध्या कॅपेक्स चलित सायकल सुरू आहे. अशा परिस्थितीत आलोक कॅपेक्स थीम असलेल्या स्टॉक आणि क्षेत्रावर खूप सकारात्मक आहेत. कॅपेक्स थीममध्ये त्याला पॉवर आणि रेल्वे, स्पेस आवडते. यामध्ये पॉवर शेअर अधिक शक्तिशाली वाटतात. मिड कॅप ITवरही आलोक सकारात्मक आहेत. म्हणजे IT क्षेत्र जे मिड कॅप आहे, स्मॉल कॅप जरी असेल तरी आपण गुंतवणूक केली. मी तर काय म्हणतो की जे शेअर फंडामेंटल स्ट्रॉंग असेल आणि वरून चांगले खाली मिळत असतील तर अशा शेअरमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला भविष्यामध्ये चांगला फायदा करून देऊ शकते. ते म्हणतात की या विभागात चांगली वाढ क्षमता आहे. लार्ज कॅपपेक्षा मिड कॅप ITमध्ये कारवाई अधिक वाढेल असा त्यांचा विश्वास आहे. या संभाषणात ते पुढे म्हणाले की गेल्या 2 महिन्यात FIIची विक्री जास्त आहे. विक्रीनंतर जोखीम बक्षीस अधिक चांगले झाले. FIIनं विक्री केल्यामुळे मार्केट पडलेलं आहे आणि त्यामुळं आता आपल्याला एंट्री करणं ह्या वेळेला खूप चांगली संधी आहे. ह्या वेळेस जर आपण एंट्री केली तर आपला पैसा चांगला बनू शकतो. अशाच 3 ग्रोथ असलेल्या कंपन्या आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी हर्षा इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग क्षेत्रामधली ही कंपनी 511वर ट्रेड करत आहे. आज 6.42% वाढलेली आपण इथं बघू शकतो आणि लिडिंग इंजिनिअरिंग कंपनी आहे, इथं तुम्ही बघू शकता. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 4600 करोड आहे. म्हणजे मार्केट कॅपसुद्धा आपल्याला जास्त पाहायला मिळत नाही. 33चा PE आहे, PE पण महाग नाही. ROC 13.4, ROE 10 आहे, फेस व्हॅल्यू 10ची आहे, 8.76ची प्रॉफिट ग्रोथ आणि 74.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर EPS चांगले वाढत आहेत. इथं बघितलं तर हे क्वार्टर तर चांगलंच वाढलेलं आहे, म्हणजे प्रॉफिट ह्या क्वार्टरला कंपनीनं चांगलं जनरेट केलं आहे. मिडियन PEच्या जवळपास कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. गुंतवणुकीची संधी आहे, त्याबरोबर कंपनी ही जवळपास कर्जमुक्त असलेली इथं पण आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर सेल्स जर कंपनीचे पाहिले तर मार्च 2017पासूनचे 95 करोडचे सेल्स आहेत ते 1087 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे मायनस होतं 1 करोड ते आता 139 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला इथं काहीही प्रॉब्लेम नाही, चांगले डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात आणि इथंही कंपनी तसाच पैसा बनवेल. जर आपण गुंतवणूक करून 10 वर्षापर्यंत इथं जर टिकून राहिलो तर आपलाही तसाच पैसा ही कंपनी बनवू शकते. बॅलन्स शीटमध्ये जर पाहिलं तर रिझर्व्ह बघू शकता, 1213 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 80 करोडचं कर्ज पाहायला मिळतंय, म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही. इथं बघू शकता डाऊन ट्रेंड कंपनीचा जो हा होता, जर आपण हा रेझिस्टन्सची ट्रेंड लाईन ओढली तर इथं आपल्याला कळून येईल की इथं आता ब्रेकआउट झालं आहे, चांगलं मोठं ब्रेकआउट आज झालेलं आपल्याला पाहायला मिळते. 509वर कंपनी ट्रेड करत आहे. कदाचित कंपनी आता इथून पुढं वर जाऊन हा एक you pattern बनवू शकते, तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे केसॉल. IT क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. 993वर ही कंपनी ट्रेड करत आहे. खाली आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा आताही फायदा होत असेल. 2.45% ही वाढत आहे.
ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त 1179 करोडचं आहे, म्हणजे 1200 करोडचं सुद्धा ह्या कंपनीचं मार्केट कॅप नाही आहे. पी जर पाहिला तर 32चा आहे, पी सुद्धा महाग नाही. ROC 199, ROE 147, हे दोन्ही एकदम ट्रिपल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 25.7ची प्रॉफिट ग्रोथ आणि 58.9ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर बघितले तर इथं काहीही प्रॉब्लेम नाही. कंपनी चांगले EPS generate करत आहे, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी आलेली आहे. मिडियन पीच्या खाली जर कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर आपला फायदा चांगला होऊ शकतो, कारण येणाऱ्या काळामध्ये कंपनी पटीनं वाढू शकते आणि त्याचबरोबर कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. सेल्स जर बघितले तर मार्च 2016पासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे की 2 करोडचे होते, 125 करोड झालेत. आणि नेट प्रॉफिट 2020ला 1 करोडचं होतं, त्या अगोदर 0 0 आपण इथं बघू शकतो, ते आता 37 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे मागच्या 5-4 वर्षामध्येच कंपनीनं प्रॉफिट 37 पट केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला चांगले पाहायला मिळतात. प्रॉफिट तर 5 वर्षामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये आहे. तर इथंही तसाच पैसा बनवू शकतो आपण. गुंतवणूक करून फक्त वेळ द्या, अशा कंपन्या पैसा बनवणार आहेत. 3 वर्षामध्ये 48 टक्क्याचा CAGR आहे, तर चालू वर्षामध्ये -6 टक्क्याचा CAGR आपल्याला पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह बघू शकता 21 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 0 करोडचं कर्ज आहे. कंपनीनं इथून तिथून कुठेही बघू शकता कधीही 1 रुपयाचं सुद्धा कंपनीनं कर्ज घेतलं नाही. ही एक चांगली गोष्ट ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते. इथं बघू शकता कंपनी जवळपास 5-6 आठवडे, हा विकली चार्ट आहे, इथं बघू शकता विकली चार्ट, 5-6 आठवडे ह्या सपोर्टजवळ कंपनीनं ट्रेड केलं, पण तिथून खाली कंपनी जास्त आलेली नाही. 1000वर कंपनी सध्या ट्रेड करत असलेली बघायला मिळते. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून जवळपास 1400च्या वर गेलेली कंपनी आपल्याला 1000च्या आसपास मिळते, म्हणजे 20 टक्क्यापेक्षा कंपनीचं जास्त डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. आणि ह्या कंपनीचा इथं जर आपण पाहिलं तर इथं शेवटी एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. कॅन्डल स्टिकमध्ये दिसत नाही, तुम्हाला लाईन असलेल्या स्टिकमध्ये दाखवतो. इथं बघू शकता इथं एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला स्पष्ट दिसत आहे. आणि आता इथं डब्ल्यू पॅटर्न म्हणला तर इथून कंपनी वर जाऊ शकते असा अंदाज आहे. तर ह्या कंपनीबद्दल लक्ष देऊ शकता. त्याच्यानंतर ओलेक्ट्रा ग्रीन टेक 1571वर कंपनी ट्रेड करत आहे. हे पण क्षेत्र चांगलं आहे. पुढे भविष्यामध्ये ह्या क्षेत्रामध्ये बी चांगला पैसा बनू शकतो. 5.19% आजही वाढलेली बघू शकता. कंपनी इलेक्ट्रिक बस बनवते आणि इथून पुढं हिला भरपूर ऑर्डर हिच्या कंपनीकडे सध्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. 12,800 करोडचं मार्केट कॅप, 115चा PE. आता तुम्ही म्हणाल की PE जास्त आहे, पुढे सांगतो. ROC 14.8, ROE 8.77, face value 4ची, 44.8ची profit growth आणि 50ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर कंपनीचे EPS तर चांगले वाढलेले आहेत. इथं बघू शकता EPS 2020च्या नंतर हळूहळू EPS चांगले वाढलेत आणि ह्या क्वार्टरला तर चांगलं प्रॉफिट कंपनीनं जनरेट केलेलं आहे. मीडियन PE 153 आहे.
आणि मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. जरी तो 111, 115 असेल तरीही हा पी जास्त नाही, कारण मीडियन पीच्या खाली आहे म्हणजे कंपनी महाग नाही. त्यामुळं पी आपल्याला जरी 100च्या पुढं पाहायला मिळत असेल तरी पी महाग नाही आहे. कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे, कारण EPS कंपनीचे चांगले वाढलेले आहेत. मीडियन पीच्या खाली कंपनी ही स्वस्त असते. अशा कंपन्या खरेदी केल्या तर येणाऱ्या काळामध्ये चांगला पैसा बनणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, सेल जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे सेल्स आहेत 70 करोडचे, ते आता 1469 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 2 करोडचं 114 करोडपर्यंत आलेलं आहे. तिचे सेल्स आणि प्रॉफिट आपण इथं खाली बघू, दोन्हीही चांगले डबल डिजिट पाहायला मिळतात आणि इथंही गुंतवणूकदाराला चांगला पैसा कंपनीनं बनवून दिलेला आहे. प्रॉफिट तर 3 वर्षामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये गेलेला आहे. 10 वर्षामध्ये 62%चा CAGR आहे. 58चा जरी दिला तर 1 लाखाचे 10 वर्षामध्ये 1 कोटी रुपये होतात, म्हणजे 100 पटापेक्षा जास्त पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. 5 वर्षामध्ये 55%चा CAGR, 3 वर्षात 23 आणि चालू वर्षामध्ये 29%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह 949 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 187 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. इथं जर पाहिलं तर कंपनी डिस्काउंट वरून जे तिचं टॉपपासूनचं इथपर्यंत जे डिस्काउंट आहे ते आहे जवळपास 30%. 30% डिस्काउंटवर सध्याही कंपनी मिळत आहे. कंपनी 1565वर ट्रेड करत असलेली बघू शकतो, जी की 2215च्या आसपास गेली होती. आणि कंपनीचं एक नेचर जर पाहिलं तर कंपनी पडते आणि तिथून ब्रेकआउट झालं की भरपूर वर जाते, पुन्हा थोडी पडली, पुन्हा ब्रेकआउट झालं, पुन्हा वर गेली. आता पडत आहे, अजून कदाचित रेजिस्टन्सला जाऊन ती कंपनी पुन्हा खाली येऊ शकते, ब्रेकआउट देईलच असं नाही, परंतु हळूहळू गुंतवणूक केलीत, कारण वरून डिस्काउंट आपल्याला 30%च्या आसपास डिस्काउंट आहे. हळूहळू आपण गुंतवणूक करत राहिलो तर आपला जेव्हा ती वर जाईल तेव्हा चांगला पैसा बनू शकतो. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. या तिन्ही कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या ना, अशाच कंपन्या ज्या की भविष्यामध्ये आपल्याला फायदा बनवून देऊ शकतात, त्या कंपन्यांची चर्चा आपण व्हिडिओमध्ये करत असतो. तर अशा कंपन्यावर अभ्यास करून तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.